मित्रांनो, नुकतेच नागपूरमध्ये महाराष्ट्राच्या विकासाला गती देणारी एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मुख्यमंत्री devendra fadnavis आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्यात राज्यातील काही महत्त्वाच्या महामार्ग प्रकल्पांबाबत चर्चा झाली. यामध्ये दोन मुद्दे विशेष ठळकपणे पुढे आले: समृद्धी महामार्गाशी जळगाव शहर जोडणे आणि चाळीसगाव घाटातील बोगद्याचे काम. या बैठकीत सर्वाधिक लक्ष वेधून घेतलेला मुद्दा म्हणजे जळगाव शहराला नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाशी जोडण्याचा निर्णय. यानुसार भविष्यात जळगाव ते मुंबई प्रवास केवळ 5 तासात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवले गेले आहे. प्रस्तावित मार्गात जळगाव अजिंठा सिल्लोड छत्रपती संभाजीनगर समृद्धी महामार्ग मुंबई असा प्रवास असेल. सध्याचा प्रवास जळगाव ते संभाजीनगर 3.5 तास, पण प्रस्तावानुसार हे अंतर केवळ 1 तासात पूर्ण करण्याचे लक्ष्य. नंतर संभाजीनगर ते मुंबई सुमारे 5 तासात प्रवास करणे शक्य होईल. मात्र हा वेळ शक्य आहे का, यावर तज्ज्ञ आणि स्थानिक जनतेमध्ये शंका आहे. सध्याचे रस्ते, वळणं, वाहतूक, गावातील प्रवेश आणि अपूर्ण काम पाहता हा प्रवास 5 तासात पूर्ण होणे प्रत्यक्षात खूपच कठीण आहे. यासाठी गावोगाव बायपास रस्ते, सरळ व रुंद रस्ते आणि नवीन मोकळे रूट तयार करावे लागतील. त्यामुळे हा आराखडा व्यवहार्य होण्याआधी खूप मोठा पायाभूत विकासाचा टप्पा पूर्ण करावा लागेल. दुसरी महत्त्वाची माहिती म्हणजे चाळीसगाव ते कन्नड दरम्यानच्या औटम घाटातील बोगद्याचे काम. NHAIकडून रस्त्याच्या कामाची गती लावण्यात आलेली आहे. त्यांनी आधीच रस्त्याची डिझाईन मंजूर करून घेतली आहे, बोगद्याची अलाइनमेंट निश्चित केली आहे आणि आता काम सुरू करण्याच्या अंतिम टप्प्यावर पोहोचले आहेत. त्यामुळे एकदा अलाइनमेंट मंजूर झाल्यावर कामाला तात्काळ सुरुवात होणार आहे. दुसरीकडे रेल्वे विभाग अजूनही संभाजीनगर ते चाळीसगाव रेल्वे मार्गासाठी सर्वेक्षणाच्या टप्प्यावर आहे. अद्याप या मार्गाचे तांत्रिक सर्वेक्षण पूर्ण झालेलं नाही. डिझाईन, बोगद्याच्या शक्यता आणि आराखडा तयार व्हायला थोडा अधिक कालावधी लागणार आहे. त्यामुळे रेल्वे विभागाच्या प्रक्रिया संथपणे सुरू आहेत आणि त्यामुळे NHAIने वेगळं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे रस्त्याचा बोगदा वेगळा, रेल्वेचा वेगळा असणार. NHAIचे काम लवकर सुरू होईल, पण रेल्वे प्रकल्पात अजून वेळ लागणार. दोन्ही प्रकल्पांमध्ये समन्वय नसल्यामुळे भविष्यात डिझाईन कोलिशन, लँड युटिलायझेशन व इतर समस्या उद्भवू शकतात. औट्रम घाट हे डोंगराळ, जड आणि धोका असलेलं क्षेत्र आहे. त्यामुळे तिथला प्रवास जलद, सुरक्षित आणि अखंड करण्यासाठी रस्ते आणि रेल्वे दोघांनाही बोगद्यांची गरज आहे. परंतु एकत्र काम करून संसाधनांचा योग्य वापर करणे जास्त फायदेशीर ठरलं असतं. सध्या मात्र NHAI पुढे जात असून रेल्वे विभाग थोडा मागे पडलेला दिसतो. आपण जळगाव समृद्धी जोडणीबद्दल काय विचार करतात? खरंच 5 तासात मुंबई शक्य आहे का? तुमची मते कमेंटमध्ये नक्की शेअर करा.